महाराष्ट्र केसरी पैलवान Harshvardhan Sadgir यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेले Kombhalane kusti maidan. सुरू होणारी कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध नॅशनल चॅम्पियन पैलवान Viki Chahar.
Kolhapur जिल्ह्याला ज्यांनी महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली आणि Viki Chahar छत्रसाल आखाडा या ठिकाणी पैलवान Harshvardhan Sadgir अगदी मोजक्या शब्दामध्ये सर्व प्रेक्षकांचे आभार मानतील.
सर्वप्रथम या ठिकाणी आलेले सर्व कुस्तीप्रेमी, आमच्या गावावरती एवढा तुम्ही विश्वास दाखवलात, सर्वात प्रथम सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि तसेच सर्वप्रथम जे आमच्यासाठी या कुस्ती मैदानासाठी धावून आले ते आमच्या गावातील सर्वच म्हणजे जे छोटे मोठे देणगीदार असतील त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचा एक दिलगिरी व्यक्त करतो की त्या सर्वांचा आम्ही एक सन्मान चिन्ह देऊन सत्कार करणार होतो. त्या सन्मान चिन्हासाठी सन्मान सत्कारासाठी आमच्याकडे टाइम उरला नाही, कुस्तीसाठी टाइम झाला होता. त्यांचा नक्कीच मान सन्मान आमच्याकडून होईल. तसेच या ठिकाणी आलेले सर्वच मान्यवर पद्मश्री श्री राईबाई मावशी पोपेरे यांचाही मनापासून आभार. तसेच मावळावरून आलेले आमच्या कुस्तीवरती प्रेम करणारे धोंडीबा आडकर साहेब यांचाही मनापासून आभार मानतो. तसेच आमच्या गावची शान माननीय श्री उपजिल्हाधिकारी नितीनजी सदगे साहेब यांचेही मनापासून मी आभार मानतो. तुमचे या आपल्या गावावरती खरंच मनापासून प्रेम आहे. तसेच मला आवर्जून सांगायचं आहे की या मैदानासाठी सर्वप्रथम ज्यावेळेस आमची कल्पना आली आणि सगळ्या गावकऱ्यांना मी सांगितलं, त्यानंतर असा एकही या गावचा व्यक्ती कधी मागं हटला नाही आणि प्रत्येकाने मी आवर्जून अमित दादांना सांगायचं मला की या गावातील असे काही काही म्हणजे व्यक्तींनी या मैदानासाठी पैसे दिले की ते रोजानी काम करताय साहेब, रोजानी काम करताय. अशा व्यक्तींनी 5-5 हजार, 10-10 हजार, 11, 25 हजार रुपयापर्यंत वर्गणी दिली, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. नक्कीच काही गोष्टी माझ्याकडून चुकी झाली असेल, मी या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी माफी मागतो. कोणाचा सत्कार राहिला असेल, कोणाचं नाव राहिलं असेल, दिलगिरी व्यक्त करतो. त्यानंतर या आमच्या गावावरती पहिल्यापासून प्रेम असलेले स्वर्गीय अशोकरावजी बांगरे साहेब यांचे सुपुत्र आमचे मोठे बंधू अमितदादा बांगरे यांनी ज्यावेळेस आम्ही सर्व कमिटी असेल त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस 2 लाख काय, मग त्यांनी सांगितलं होतं आम्हाला, तू एक नंबरची कुस्ती मागू नको, तू पाहिजे काय तुला सांग फक्त. पण आम्ही त्यांच्याकडे एक शब्द टाकला की आम्हाला शेवटची कुस्ती या गावात महाराष्ट्र केसरीची घ्यायची आहे आणि ते कुस्तीचे आपण देणगीदार असावे, आम्हाला एक हा शब्द द्या. तर त्यांनी पहिल्या शब्दात तयार झाले आणि खरंच दादा तुमचे मनापासून आभार मानतो. या आमच्या गावावरती आपण एवढं मोठं विश्वास दाखवला, आमच्यावरती विश्वास दाखवला, मनापासून पुन्हा एकदा सर्व कमिटी असेल, सर्व ग्रामस्थ असेल आणि या ठिकाणी आलेले सर्व कुस्तीप्रेमी असेल यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. तसेच या अकोले तालुक्याचे PI Gulabrao Patil साहेब यांचेही आमच्यासाठी खूप सहकार्य होते, यांच्याही मनापासून आभार मानतो. अमित दादा, आपण या ठिकाणी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही कुठेही बळी जाणार नाही. नक्कीच पुढच्या काळात आम्ही तुमच्यासोबत खंबीरपणे आमचे गावचे सर्वांचे सर्व मित्रपरिवार आपल्या सोबत राहतील एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. प्रत्येकाचा नामोल्लेख करणं शक्य नसतं, परंतु मोठ्या मनानं दिलगिरी व्यक्त केलेली आहे. या गावचं भूषण आणि वैभव असणारे पैलवान हर्षवर्धन सदगीर का आणि कशासाठी जगायचं हे ठरवा. फटाकडे नका लाव, थांबा जरा, कुस्ती झाल्यानंतर लावा शेवटची. आणि या कुस्तीसाठी पेढेवाडीकर विठ्ठल खोकले यांच्याकडून 501 रुपया आणि हरिश्चंद्र खोकले यांच्याकडून 201 रुपया आणि 1-1 रुपया सुट्टा दिला त्यांनी. धन्यवाद. तिकडे द्या कमिटी. हा, कुस्तीसाठी आहेत. शबास पृथ्वीराज, फटाकडे लावू नका. एक
फटाकडे थोडा वेळ लावू नका, जेवढे झाले तेवढे लावले तेवढेच थांबवा, त्याच्यावरतीच थांबवा, फटाके लावू नका.
आणि समोरासमोर कुस्तीला प्रारंभ. अनेक वेळा पृथ्वीराज आणि हर्षवर्धनची कुस्ती झालेली आहे. त्या कुस्त्यांना मी स्वतः अनेक मैदानांमध्ये कॉमेंट्रीला होतो आहे आणि इथून पुढे असणार आहे. आणि Viki Chahar आणि या कुस्तीवरती लोकनेते स्वर्गीय अशोकरावजी भांगरे यांच्या स्मरणार्थ अमितदादा भांगरे युवा नेते यांच्याकडून 2,10,000 रुपये आणि बस्तीराम सदो बिन्नाट आणि मनोहर गोपीनाथ नागरे यांच्याकडून चांदीची गदा आहे.
युवा नेते भावी आमदार अमित दादा भांगरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद अमित दादा. कुस्तीवरती प्रेम करणारे, त्यांनी सांगितलं तेही युवा आहेत, आमच्याच वयाच्या मागे पुढचे असतील, परंतु या देशातील युवा बलवान व्हायला पाहिजे, सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्यासाठी भविष्यामध्ये कोणतीही मदत लागली तरी ती मी द्यायला तयार आहे. जरा टाळ्या वाजवा अमित दादांसाठी पुन्हा एकदा. आणि सर्व पैलवानांसाठी जेवणाची व्यवस्था पैलवान Harshvardhan Sadgir यांच्या घरी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं प्रेक्षक मंडळींचं कौतुक आहे. 2 वाजता मैदान सुरू झालेलं आहे. 2 वाजता, आता वाजले 8:30, 6.5 तास झाले पब्लिक जागा सोडायला तयार नाही. जरा प्रेक्षकांनी तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ही नुसती गर्दी नाही, ही दर्दी आहे. कोणीतरी मध्यंतरी आवर्जून सांगितलं होतं आम्ही दादा, जोपर्यंत ह्या पांढऱ्या टोप्या जिवंत आहेत तोपर्यंत पवार साहेब राजकारणातून रिटायर होत नाही, आणि जोपर्यंत या पांढऱ्या टोप्या जिवंत आहेत तोपर्यंत कुस्ती या खेळाला मरण नाही. लक्षात ठेवा, ही आपली संस्कृती आहे, ती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, जगली पाहिजे, जोपासली पाहिजे. त्याच्यासाठी हा तास आहे. मगाशी खाशाबा जाधवांचा उल्लेख आला. 23 जुलै 1952 ला हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये खाशाबा जाधवांनी भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं पहिलं कांस्य पदक मिळवून दिलं. खाशाबा जाधवांचा वारसदार आम्हाला याच मातीमधून तयार करायचा आहे. आणि कशासाठी जगायचं हे ठरवा. नवीनजी सिंगडीला व विलास सूर्यवंशी पैलवान यांच्याकडून पैलवानांसाठी जेवणाची व्यवस्था पैलवान Harshvardhan Sadgir यांच्या घरी केलेली आहे. धन्यवाद. 2 नंबरची कुस्ती भगेरिया इंडस्ट्रीजनं दिली होती आणि त्यांच्याच वतीनं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. दातृत्वान मंडळी, अन्नदान हे श्रेष्ठ दान असतंय. कुस्ती करा पृथ्वी, विकी कुस्ती लढिये, पॅसिव्ह रेसलिंग नाही करणार, अटॅक. चला कुस्ती करा पृथ्वी. बाकीचे गप्पा आणणारे हो, घरी गेला मारा की गप्पा. जयराम शेठ गोखले यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस. आणि खाशाबा जाधवांनी ऑलिम्पिकला पहिलं कांस्य पदक मिळवलं. जयराम शेठ पेडेवाडीकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस. आतापर्यंत या भारताचे ऑलिम्पिकला किती पैलवान गेले? आतापर्यंत या भारताचे 13 पैलवान ऑलिम्पिकला सहभागी झाले. गुगल करून चेक करा, त्यातले महाराष्ट्रातले 13 पैलवान आहेत. 1920 चा अँटवर्प ऑलिम्पिक, बेल्जियमची राजधानी, दिनकर शिंदे आणि केटी नवले. दिनकर शिंदे कोल्हापूरचे आणि केटी नवले पुण्याचे. भारत पारतंत्र्यामध्ये होता. 18वा पहिला महायुद्ध संपला.
धडक मारू नका पाटील. 1948 लंडन ऑलिम्पिक, त्यापैकी फक्त खाशाबा जाधवांना पदक आहे आणि खाशाबा जाधवांचा वारसदार तयार व्हावा यासाठी महाराष्ट्रात अनेक तालमी आज सराव करून घेत आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन असेल, शिवरामदादा तालमी असतील, नाशिकला गोरखनाथ बलकोडे असतील, सिन्नर फाट्याला तालीम आहे, अकोल्याला तालीम आहे, राजूरला तालीम आहे. आपली पोरं तालमीत पाठवा. दुष्काळाच्या छायेमध्ये असणारं हे गाव आहे. डोंगर पठारावरती सह्याद्रीच्या रांगेमधलं हे गाव आहे. कुस्ती आणि कुस्तीच आपल्याला तारू शकते. मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो. हर्षवर्धन भाऊने सांगितलं, अनेक मोलमजुरी करून राहणारी माणसं त्यांनी सुद्धा 5-5, 10-10 हजार रुपये वर्गण्या दिल्या. जरा त्या देणगीदारांसाठी टाळ्या वाजवा पुन्हा एकदा सर्वांनी. आणि कशासाठी जगायचं हे ठरवा. हे देश कार्य आहे, हे धर्म कार्य आहे, हे राष्ट्र कार्य आहे. आणि खऱ्या अर्थानं हर्षवर्धन सदगीर यांचे वडील एक शिक्षक माणूस, खऱ्या अर्थानं मुकेश नाना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. मुलगा चांगला जन्माला यावा तो 7 पिढ्याचं नाव काढत असतो आणि पोरग जर नालायक जन्माला आलं तर 7 पिढ्याचं नाव मातीत घालत असतो. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. हेची दान देगा तुझा विसरण व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं वरदान मागा, त्याचा कधीच विसर नाही आला पाहिजे. ज्या मातीने मला मोठं केलं त्या मातीसाठी मी काहीतरी करणार, यासाठी सिन्नरला तालीम बांधण्याचा मनोदय व्यक्त केला हर्षवर्धनना. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजा पुन्हा एकदा जोरदार. आणि कुस्ती काटा थोडा ओ सुंदर एकेरी पट काढला पृथ्वीराजनं. आणि कुस्ती बराच वेळ चालली, त्याचं कारण आहे, जरा ऐका की जरा दमा ना, जरा गप्पा नंतर मारा की. कुस्ती बराच वेळ चालण्याचं कारण एक असतंय, कुस्ती जर काटा लागली झाली तर 2 मिनिटात परत डावात फसला तर, नाहीतर तास दीड तास होत नाही. बऱ्याच मैदानांना मी पाहिलेलं आहे, पृथ्वीराज आणि हर्षदची कुस्ती 6, सव्वा तास, दीड तास कुस्ती चाललेली आहे. मी माझ्या डोळ्याने बघितलेली आहे, मी पुकारलेलं सुद्धा आहे. एवढी काटा तोलामालाची कुस्ती जोडली. कुस्ती जोडणाऱ्यासाठीच कौतुक आहे. विकी अभी प्रॉपर कंट्रोल था, बैठ जाओ विकी, बैठ जाओ, टेक डाउन करो, चलो चलो. अरे नहीं, वो प्रॉपर कंट्रोल नहीं था, बैठ जाइए विकी, बैठ जाओ. हा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. पृथ्वी घ्या कब्जा घे, चल. हा, आणि जशी पोझिशनला कुस्ती बाहेर जाते त्याच पोझिशनला आतमध्ये कब्जा जर बाहेर घेतलेला असेल तर तो तसाच दिला जाणार. Viki Chahar राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक विजेता आहे. राष्ट्रकुल कुणाला म्हणायचं? इंग्रजांच्या आधिपत्याखाली जी राष्ट्र होती त्यांची जी संघटना असते, दर 4 वर्षांना क्रीडा स्पर्धा भरतात, त्या राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक विजेता आहे तो. आणि प्रॉपर शबास हो, सुटून निघण्याच्या तयारीमध्ये टाळ्या करा की जरा, टाळ्या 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 टाळ्या. तोही काय कच्च्या गुरुचा चेला नाही. शबास बापू, अरे बाकीचे उठा की जरा बस. तो हम भी किसी से कम नहीं, हार या जीत कोई बात नहीं हो, लड़ना अपना फर्ज है या बहाना लड़णारे हे दोन्ही जिगरबाज मल्ल. हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. हार आणि जितीची पर्वा न करणारे हे दोन्ही पैलवान. जरा टाळ्या वाजवा आणि सर्वांनी एकदा हात वर करा, बजरंग बलीचा जय जयकार करा. आता जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि तो जय म्हणणार नाही त्याला जीव नाही. बोलो बजरंग बली की, काशाई माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद. आणि देवाची भीती घातली की लोक हात पण वर करतात. देवाची भीती आहे तोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून जिवंत आहे. जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं, लक्षात ठेवा. ही कुस्ती आहे आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. तो का म्हणे त्याला पाहिजे जातीचे एड्या गबाळ्याचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागतंय. का जत्रापुरतं फक्त नावापुढं पै लावायचं, गावावर बॅनर लावलं म्हणून कोणी पैलवान होत नसते. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे, त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असते. का मॅगी खाऊन पैलवान होतोय? 10 मिनिट में तयार, 5 मिनिट में तयार. मॅगी खाऊन पैलवान होतो का? मस्तीचा खुराक खावा लागतोय, शिस्तीत राहावं लागतंय, साधू संताप्रमाणे तपश्चर्या करावी लागते, त्याच्यामधून पैलवान घडत असतो. 3 महिने कोल्हापूरला गेला, 9 महिने गावात बुलेटचा आवाज काढत हिंडला म्हणून पैलवान होतो का? नोंद घ्या, जर कोणी असं करत असेल तर आत्मपरीक्षण करा.
बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे, अर्धा तास झाला कुस्ती चालू आहे. खडाखडी दोन काटा बलवान की माग काका माग सरा की थोडं सरा माग, तुम्ही इकडं इकडं तुम्ही सरा माग. हा या बाजूला या फक्त. शबास, पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता विकीचा. एक काटा लढत, माती टाका फक्त. हा एक यशस्वी कुस्ती मैदान या कोंभाळणे गावामध्ये संपन्न होतोय. ना भूतो ना भविष्य तो. खऱ्या अर्थाने एक चांगलं मैदान पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्या मार्गदर्शनामध्ये समस्त ग्रामस्थ कोंभाळणेकरांनी यशस्वीरित्या संपन्न करतायत. कुस्ती निकालीच होणार पैलवानजी, कुस्ती चितपटी होगी, सुटणार नाही. पृथ्वी आणि विकी कडाला बसलेले जपून बसा. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं असावं का सगळं डेअरीला घालायचं? फेसा सकट 8-0 ची फेट लागते, 40 रुपये बाजार म्हणलं की घरी चहाला बी ठेवत नाही गोटभर. विचार करा. बरीच माणसं सांगतात आमच्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या, पोराच्या पाहिलं तर नुसते हात पायाच्या काड्या आहेत. काय करायचं गाड्याला आणि घोड्याला निष्ठटीला? पोरगा कुणाचं म्हणलं की पैसे फिटले आणि शबास. ओ टाळ्या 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 टाळ्या. कसा आहे तो विकीचा? जरा करा की टाळ्या. आता टाळ्या वाजवायला कटाळा का काय तुम्ही? ती कुस्ती करायला कटाळा तर अर्धा पाऊण तास होत आला तरी. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. फोटोग्राफर जरा पब्लिकचा फोटो घ्या, कुस्तीपेक्षा ते गरजेचं आहे. हा कुस्तीचा निर्णय योग्य दिला जाईल, प्रॉपर झाल्याशिवाय निर्णय दिला जाणार नाही. रिप्ले बघितलं जाईल गरज पडली तर, पण निकाल Sharad Pawar तिथं उपस्थित आहेत. बीच में चलो, बीच में चलो. माती घ्या, माती टाका दोघ जण. फोनवर नंतर बोला मेजर, घरी सांगा आजच्या दिवस सुट्टी आहे. हो त्याच्यामुळेच म्हणलं ना, सुट्टी काढूनच आलेली दिसते. आणि पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. काय करंट असेल दोघांकडं. बाजारातला अस्सल मारा सगळा इकडं कोंबाळलेला आहे. ओ इकडची मंडळी बसून घ्या, चला खाली. मला उभाच राहावं लागतंय काय? बसा खाली, बसा खाली, चला सगळे बसा खाली, चला बस खाली. टोपी सुंदर आहे तुझी, बस खाली. धन्यवाद. कालवा करू नका.
हो हो हो, तुम्ही तिकडे जाऊन उभे राहिले तर बरोबर. जावा रोटरवर ट्रॅक्टरवर उभा राहा, पळा मग जा पुढं, बस इथं. शबास. पृथ्वीराज आणि विकी एक खट्ट कुस्ती चालू आहे. देशातले दोन नामांकित पैलवान पृथ्वीराज पाटील आणि विकी चव्हाण. बऱ्याच जणांना वाटलं असेल दिल्लीचा आहे म्हणल्यावर असेल बकरान पडन लगेच, असं होत नसतंय. हर्षवर्धन सदगीरनं कुस्ती जोडली म्हणल्यावर ती काटाच होणार. आणि एक वैशिष्ट्य सांगतो, पृथ्वीराज, हर्षवर्धन, शैलेश महाराष्ट्रामध्ये कुणाबरोबर बी कुस्ती लावा, कुस्ती करायची तयारी आहे, नाहीतर आम्हाला हेच आणि तेच असलं. बस. अरे बाप रे बाप, हप्ते तिथं छडीटा धोकादायक स्थिती, समसमान काही घडू शकतं. टाळ्या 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 टाळ्या. अरे बाप रे,
आणि संपलेल्या कुस्तीत महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विजयी.
हो, पृथ्वीराज पाटील विजयला.